मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अर्जुन सायली शाळेत जातो, तिथे त्याला ती फाईल पण सापडते. पण पुढे काय होतं बघूया आपण. हे उद्याच्या भागात होतं काय, सायली देवी आईसमोर प्रार्थना करत असते की या देवी आई, तुझ्यापासून काहीच लपलं नाही, सगळं तुझ्यासमोरच चाललं आहे. या घरातली माणसंसुद्धा कुठल्या कंडिशनमधून गेली आहे, कुठल्या परिस्थितीतून गेली हे तुला सगळं सगळं चांगलंच माहिती आहे. त्यांची रक्षा कर आणि प्रियाची सावलीसुद्धा आमच्या घरात पडू देऊ नको, अशी विनंती केल्यानंतर मात्र देवीआईच्या समोरचा दिवा फडफडू लागतो, बंद व्हायला लागतो. सायलीच्या टेन्शनमध्ये. दुसरीकडे आपल्याला दिसते शाळेची घंटा वाजताना आणि तिथे पोहोचतो अर्जुन. तो डायरेक्ट शाळेच्या प्रिन्सिपलला भेटतो आणि त्यांना ती फाईल मागतो आणि ते मॅडम अर्जुनला ती फाईल देतातसुद्धा. आणि अर्जुन एक पान चालतो आणि त्याला दिसतं ते सायलीचा फोटो असलेलं पान. पण आता फक्त अर्जुनला एकच क्ल्यू भेटला पाहिजे की सायली हीच खरी तन्वी आहे म्हणून, कारण की तो फोटो म्हणजे तन्वीचाच आहे, म्हणजे सायलीचाच आहे हे त्याला कळायला पाहिजे. बघूया पुढे काय होतं ते. पुढचा भाग जाणून बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकतं कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका.